मित्रांनो, या डोंगराच्या पलीकडे जंगलाच्या कुशीत एक छोटंसं घर आहे. हे फक्त एक घर नाही, तर ही एक कहाणी आहे संघर्षाची, एकटेपणाची आणि तरी सदैव हसमुख राहण्याची. आज वयाची शंभरी जरी पार झाली तरी सगुनाआजी मात्र खंबीरपणे आलेल्या दुःखांशी लढा देत उभे आहेत. भाग एक मध्ये आपण भेटलो होतो त्या सगुनाआजीढेबे यांना, ज्यांनी आयुष्यभर निसर्गात राहून प्रत्येक दिवसाला धीराने समोर गेलं. आपली छोटीशी मदत त्यांच्यापर्यंत पोचली आणि त्यांच्या डोळ्यात आपण पाहिलं होतं ते खरं समाधान. आज आपण पुन्हा चाललो आहोत त्याच पायवाटेने, त्यांचं जगणं आणखी जवळून जाणून घ्यायला, त्यांच्या काही न सांगितलेल्या गोष्टी ऐकायला आणि त्यांच्या दिवसात थोडा उजेड वाढवायला.
कुठे येत नाहीत ना, रोग आला शेत खात्यात लोकांचे.
हो.
मग ते मला ठेवते का चिठ्ठी, मी ती ठेवत नाहीत ना.
हम्म हम्म द्या त्या माझ्याकडं, मी ठेवतो पुढं.
तुम्ही साम
तुम्हाला फक्त मदत देतो तेवढी आणि बस निघतो आम्ही. पण आजींसाठी एक ब्लँकेट, एक चटाई आणि एक बॅटरी घेऊन आलो. ती कसं एकदा चालली की त्याचं चार्जिंग जोपर्यंत आहे त्यामध्ये पॉवर तोपर्यंत ती चालणार. मग त्याचा पण आला ना इथं, त्याला सांगायचं तुम्ही की चार्जिंग संपली की चार्जिंगला लावून द्यायचं.
हे चांगलं म्हणा ते ना माती तसलं गिरणीतनं पीठ मला खायला घातलं आणून, किड त्यात आळ्या पोटे आतलं घातलं खायला मला.
हा हा
लय गरीब गरीब परिस्थिती होती. आम्ही अख्ख्या दिवसाला म- महिना महिना निश्चित भाजी खाली निश्चित होऊन जात जावा.
हा हो,
जर संपली ना तर माहिती सुद्धा तुम्ही
तेच म्हणतोय, कारण इथं कोणीच नाही. चला, रडू नका, रडू नका आजी, आजी रडू नका आजी, आजी मी रडण्यासाठी आलो का इथं?
इथं थांबा, मी भात घालते, भात खावा आणि मग तुम्ही सगळं सामान आहे घरात करते मी का खायला तुम्हाला जेवण करते.
नका नका नका, मी असतो ना एकटा तर मी थांबलो असतो, पण कसं याला कामाला जायचं आहे.
पण ह्यो काय इथं घाण, त्याच्यामुळं मी माणसाला काय म्हणत नाही.
हम्म. काय पडसान तर मग येणार का मी परत मग?
नका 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 जीवाला जडा.
उलटा मला तुम्ही फक्त आशीर्वाद द्या, दुसरं काहीच नका देऊ.
आशीर्वाद आहे माझा.
हा, गुरु शोधाय ना.
मी आता गुरांना जाते, कुठेतरी गुरं बघते आता.
हा. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. माझं नाव आहे शुभम आणि आपण बघत आहात एस बी विदर्भ ब्लॉगर. आज आपण सगुणा आजीकडे जात आहे, कारण गेल्या वेळेस आपण सगुना आजीकडे गेलो होतो, पण तेव्हा आपण एवढी काही माहिती नसल्यामुळे आपण त्यांच्यासाठी माय थोडीशीही एकदम खूपच कमी अशी मदत घेऊन गेलो होतो. पण यावेळेला आपण सगुना आजींसाठी खूप काही अशी मदत घेऊन आलेलो आहोत. गेल्या वेळेला आपण आलो होतो तेव्हा आपण आजींसाठी थोडीशी मदत घेऊन आलो होतो, पण यावेळेला आपण सगुना आजींकरिता खूप सारी अशी मदत घेऊन आलेलो आहोत. माझा पहिला भाग बघितला नसेल तर सगुनाआजीढेबे यांचा पहिला भाग मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, चला तर मग सुरू करूया सगुनाआजीढेबे यांचा दुसरा भाग. याच्यामध्ये आपण त्यांना खूप काही मदत करणार आहे. काही प्रवास नुसतेच अंतर पार पाडित नाहीत, ते मनापर्यंत पोहोचतात. आज आपण पुन्हा निघालो आहोत पुण्यापासून दूर डोंगरांच्या कुशीत वेल्हे गावाकडे, जिथे राहतात आपल्या सगळ्यांच्या मनात जागा वसवणाऱ्या सगुनाआजीढेबे. वेल्हे गावात येताच आपल्याला जाणवतं की इथली माणसं साधी असली तरी त्यांचं हृदय मात्र श्रीमंत आहे. पाऊस आला तर हा मी एक एक दीड तास झाला मला इथे येऊन.
अहो बघा घरी यायचं ना. बघ आता ते काय त्या पोरीने मला सांगितलं, म्हणजे नाणे तुझं लेखालं वर.
<laughs> हा हा
मग मी वर आले. मग त्या पुतण्याने सांगितलं, म्हणला तुझा नाणे हिडू बिडू आलाय, वर जा.
हा आजींसाठी आणलेलं सामान घेऊन आपण आजींच्या घराच्या दिशेने निघालो. तोरणगडाच्या सहारामध्ये असलेले हे ढगाळ वातावरणात आपण आजींच्या घराकडे जात होतो. तेवढ्यातच पावसाने त्याची हजेरी लावली. बघू शकता मित्रांनो, माझ्या पाठीमागं किती घनदाट हा जंगल आहे. या जंगलात कुत्रही नाही माझ्या आजूबाजूला. एवढा शांत आणि असा जंगल आहे. बघू शकता, जंगलात राहणं म्हणजे हे खूप मोठी गोष्ट आहे. असं कोणीही करू शकत नाही या काळामध्ये, पण हे आजी राहतात. मला तर आश्चर्य वाटत आहे यांच्या राहण्याचं. तेवढ्यातच आपण सगुना आजींच्या घरापर्यंत येऊन पोहोचतो. आजींना आवाज देत त्यांच्या घराजवळ गेल्यानंतर कळालं की आजी घरी नसून गुरे चारण्याकरिता त्यांच्या मागं गेल्या असाव्यात. आजी, घराच्या आत जाताच आजींची ही छोटीशी मांजर आमच्याकडं बघत होती. आजींची थोडा वेळ वाट बघितल्यानंतर आजी घराच्या दिशेने येऊ लागल्या.
एवढ्या वेळच्या कुठे गेल्या होत्या तुम्ही?
हा.
कुठे गेल्या होत्या एवढ्या वेळच्या?
आणि गुरं नाही का माझी, ते मी गुरं शोधते लोकांची शेतं खाते.
हा, मी मी आता तुमच्यासाठी वाट बघत होतो, किती वेळचा आलेला आहे मी. मग आता यांच्यासाठी काहीतरी मदत करा, मदत घेऊन आलोय तुमच्यासाठी. मी तुम्हाला आवाज पण दिला सगुना आजी म्हणून, पण तुमचा आवाज काही आला नाही.
ते लांब इकडे गेले, ते रानात रानात गेले होते.
लांब गेले होते का? कुठे गेले गुरं?
गुरं कुठे गेले त्याचा तपास लागना म्हणा गावानात. म्हणजे वैतागले सकाळच्या शोधते ती गावानात.
आता एवढ्या आता संध्याकाळ पण होत आहे, रात्रीचे कुठे येतील गुरं तुमचे?
कुठे गेले ते कुठे येत नाहीत ना, रोग आला शेत खात्यात लोकांनी.
हो.
मग ते मला ठेवते का किती ते ठेवत नाहीत ना.
हम्म हम्म. या या.
तुम्ही कोणत्या गावचे?
आम्ही बुलढाण्याच्या गे- मागे आलो होतो ना गेल्या वेळेस, इथं आलो नव्हतं का? तीन चार जण आलो होतो तुमच्यासाठी, किराणा माल घेऊन आलो होतो थोडा.
हा.
हा तर हा, गाव बुलढाणा, पाचशे मीटरवरून आलेलो.
गा- गाव कोणतं? ती तुम्ही आला होय.
हा.
अ, हे ला हे आणलं होतं ते.
हा.
मग आता रात झाली ना, आता तुम्ही कुठे जायची
रात झाली असू द्या, आम्ही तुमच्यासाठी तुमच्यासाठी एवढ्या लांबवरून येतो. आम्हाला तुम्ही पण आम्हाला भेटायला पाहिजे ना. तुमच्यासाठी मदत घेऊन आलो, कशासाठी आलो या.
ना. आता तुम्ही जायचं आहे का थांबायचं आहे?
आम्ही थोडा वेळ पाच दहा मिनिटं थांबू फक्त थोडा वेळ, नंतर तुमच्यासोबत. नाही नाही, रात नाही होत, सहाच वाजले आता.
रात होईल, रात होईल, रात होईल.
या या तुम्ही या.
तुमच्या पाया पडते, रात होईल, रात होईल.
नका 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 नका, जात जातो आम्ही. या तुम्ही, फक्त थोडीशी मदत करायची आहे तुम्हाला. द्या त्या माझ्याकडं, मी ठेवतो पुढं. तुम्हाला फक्त मदत देतो तेवढी आणि बस निघतो आम्ही थोड्या वेळातच. कारण आता गेल्या वेळेस मी आलो होतो ना बघा, तर तुमची परिस्थिती बघितली, माझ्याकडून राहिल्या नाही गेलं.
मग
तसंच माझ्याकडून ज्या लोकांनी बघितले ना त्यांच्याकडून पण राहण्यात घेतलं. ते मला सांगतात की आजींना पहिल्यांदा घर बांधून द्या, परत पाण्याची सोय करून द्या.
पाणीच आपल्याला पहिलं पाणी लागते.
आता
पाण्याची सोय सोय जर झाली तर माझा राहण्याचा उपाय आहे.
हा.
नाही तर पाणी नसलं म्हणजे घरही होत नाही आणि काहीच होत नाही. आता पाणी आता पाणी आहे, उद्या पाणी मिळणार नाही इथं.
हम्म. हो, आता हे पावसाळा आहे तोपर्यंत प- पाणी मिळणार त्याच्यानंतर.
घर हा घर बांधायला म्हणलं ना तर पावसाचं मिळेल, पण माझ्या पोटात असं आलंय की सिमेंट दगडांचंच लगेच करून घ्यायचं होतं मला, आणि बाहेरनं सगळं पेरिस्तार करून घ्यायचं होतं वाळूचं आणि सिमेंटचं.
कारण हम्म हम्म.
आणि हे दगडांचं सगळं बांधकाम आतून करून घ्यायचं होतं त्या ह्याच्या वाळूवर.
तर तर मग आतून ते होणार आहे, कारण आता पावसामुळे तर एवढं होणार नाही. पाऊस जसा गेला त्याच्यानंतर बघू आपण. कारण मी पण आता ब- खूप साऱ्या लोकांना सांगितलेलं आहे, ते तुम्हाला मदत करतील. तुमच्याकडे बँकेचं पासबुक वगैरे आहे का? आहे ना? ते मला देसाल का तुम्ही? मी त्याचा फोटो काढतो आणि मी जे हे काढून नेतो व्हिडिओ, त्याच्यावरती लोकांना सांगतो की तुमच्याकडून जेवढी काही मदत होणार तेवढी आजीकरिता करावी.
आता
कारण तुमचं घर तुम्हाला आ- आता मला पण माहिती आहे, तुम्हाला अर्जंटमध्ये हे घर पाहिजे. घराची अवस्था खूप अ, खराब झालेली आहे.
लय म्हणजे लय मला राहायला आता एवढं माणूस येते, चहा पाणी किंवा स्वयंपाक पाणी तुम्हाला थांबवले असती, राहा करून खा, पण घरात जर चांगलं नाही तर करून खायला काय सांगायचं.
हां. नाही नाही, मला कशाचीच गरज नाही. तुम्ही काही खायला नाही दिलं तर चालते. मी ना असंच राहू शकतो. मी बाहेरून आणून तुमच्यासोबत एक दिवस राहू शकतो.
म्हणजे तुम्हाला लांब जायचंय ना, मग आता तुम्ही जायचा कुठं आता राहायचा?
हां. आता आम्ही निघणार, गाडी इथं खाली लावलेली आहे आम्ही.
हो कबूल झालं, मान्य आहे म्हणा, पण मग मी काय तुम्हाला म्हणते की आता तुम्ही रा जायचा कुठं, तुमचं आज पाचशे पाचशे मीटरवरची माणसं तुम्ही जे आता इतकी लांब जायचा कधी तुम्ही?
हम्म. हां. नाही नाही, इतकी लांब नाही जात आम्ही. आम्ही इथं पुण्यात जातो तिथं, तर पुण्यात त्यांच्याकडे जातो.
असं ना, बर नाही मग एवढं काय एवढं काय साधं जायचंय का?
हां, आता एवढ्या लांब कुठं जाणं होते का? हं, इथंच. हां, बरोबर.
अगं बाई, दोन तीन दिवसाचा रस्ता येतो, गाडी चालवायचीच म्हणलं म्हणजे मग ते कसं जातात तेव्हा.
हां. हम्म.
तर आता मी गुरं बघते, मला उजेड आहे थोडा.
तुम्ही गुरं ब- बघा, मी तुम्हाला तेवढी मदत देऊन देतो. नंतर तुम्ही गुरं बघा, मी आम्ही तेवढ्यात निघतो बस. हम्म?
जाता तर मी बघत ना, मला वाईट वाटतं.
नाही, आता मी तुम्हाला किती वेळचा बघत आहे.
परवा सुद्धा परवा बी तशीच गेला.
तर आम्ही खूप प्रयत्न करत आहे की आजींचं घर लवकरात लवकर व्हावं, कारण तुम्हाला इथं सोबतीला कोणी नाही राहत, ते ला राहतात ते किती लांब आहे, तिथून तुमचा आवाज पण जात नाही त्यांच्यापर्यंत. रात्रीचं अचानक काय झालं आलं काय.
नाही आणि तुम्ही
या तुम्ही घरामध्ये दोन मिनिटं थांबा फक्त, मी तुम्हाला मदत देतो. हं?
बरं आता
हां, नंतर मी पण येतो तिथपर्यंत तुम्हाला आम्ही तिकडच्या तिक
मदत करू नका, मी आता बघते कुठं गेले तर. बाई आहे बाई, ताडपत्री नेली आणि घेऊन जात होता, तर मी आले आणि म्हणते का माझ्या हातात सापडली तशी मी खाली गावात नेऊन ठेवली, गावात नेऊन ठेवली छत्री ताडपत्री सगळं नेऊन ठेवलं.
हां. गावात नेली का? हं.
म्हणलं काय करायचं इथे एखादा तो आला की कुणी घेऊन जाते उचलते, घर मोकळं नाही का?
हां.
बरं
थांबा, हे देतो, माझी बॅग इथंच ठेवली आहे.
हा
इथं सामान ठेवून तिकडं तुम्हाला शोधायला आलो तुम्ही सांगा. <laughs> म्हटलं आजींना पहिलं द्यायचं आपण आलेलो, कारण मी एवढं लांब आलो मग माझा काही फायदा झाला असता का?
अगं बाया, मुलं किती आहेत?
हां. मला माझं लग्न नाही झालं अजून.
आहे आहे आहे.
नाही नाही,
मग आता आता केव्हा करायचं लग्न?
बघू आता या वेळेला करू.
आणि आई वडील
आई वडील आहेत गावाकडे आहेत तिकडं बुलढाण्याला.
गाव कुठं?
बुलढाणा शेगाव, गजानन महाराजांचं तुम्ही ऐकलं असणार.
होय,
हां. तिथं खूप म्हणजे असे श्रद्धास्थळ आहे ते, तिथं भरपूर लोक जातात.
देवाला.
हा, देवाला. पाया नका पडू माझ्या, मी तुमच्यापेक्षा लहान आहे ना. पाया नका पडू माझ्या.
हे बाबा माझे माझ्यासाठी काय मोठ्या आई वडिलांनी माझ्या काय.
हम्म. मी तुम्हाला हीच म- अशी मदत करतच राहणार, करत राहणार, कारण मी बघितलं तुमची अवस्था खराब होती एकदम, जपायला काहीच नव्हतं, त्यामुळं आता हे तुम्हाला देत आहे मी. चला मी तुम्हाला आतमध्ये देऊन मग सांगतो हे कसं लावायचं तर.
असं असं हात नाही लावायचा, त्याचं करंट लागते बरं. असं इथं वरती हात नका लावू, फक्त बटनाला हात लावायचा. या इकडं तुम्हाला दाखवतो मी आता हे. तिकडं झोपता कुठं तुम्ही? येतच ना? ही चटई तिथं पहिल्यांदा खाली टाकायची, त्याच्यावर तुमच्याकडे जे आहे.
आता मी नाही टाकणार, आता माझी ते घाण होईल सगळी चटई.
हम्म. आता नाही,
आता नाही पा नंतर हे सगळं नीट केले, नीट केले ते त्यात नाही करणार.
हा नंतर नेट केल्यानंतर. आणि हे हे ही चटई तुम्ही आता नाही टाकली तरी चालेल, पण हे जे आहे ना हे अंगावरती घ्यायचं आणि गरम चालतंय.
नाही नाही. हं, हं.
आणि ही बॅटरी ही कशी वापरायची हे पण मी तुम्हाला सांगून देतो. म्हणजे कसं तुम्हाला वापरायला रात्रीच्या वगैरे अंधार असते ना, गुरं इकडे असतात, अंधारात जाता येत नाही, त्यामुळे मग ही चालू करायची आणि चालू करून जायचं.
ते हं, हं.
ही चटई पहिल्यांदा कुठं ठेवू सांगा?
तिथे वर ठेवायची तिथे आम्ही शि शिडीने जावा वरती आणि तिथे ठेवायचं त्या आल्याजवळ.
वरती ठेवू का? हा,
मग नंतर
हे हे पकडा तोपर्यंत ते दाखवून देतो मी कसं चालू करायचं. आजी इथं वरती झोपायला तुम्हाला जागा नाही का वरती?
हे झालं
बघू शकता मित्रांनो वरती कसं आहे. इथं आजींचं कपाट वगैरे ठेवलेलं आहे, पण वरती जायलाच आपल्याला जागा नाही, कारण इथं एक माणूस झोपू पण शकत नाही अशी अवस्था आहे.
सगळं आहे त्यांनी केलेलं.
आता मी इथं चटई ठेवत आहे आणलेली.
एक माणूस एक माणूस
आजी आजी तुम्ही इथं झोपता का तुम्ही मग इथं वरती?
वरती झोपले पण गुरं घरात लई नुकसान करतात ना खाली, त्याच्यामुळे खाली झोपते.
हा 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 नाही, तुम्ही आता इथं झोपत जावा वरती, कारण खाली कसं आता पावसाचे दिवस आहेत तर साप वगैरे काही पण येऊ शकते, त्यामुळं तुम्ही वरतीच झोपत जावा. आता ही चटई टाकायची इथं आणि इथं चटई टाकून झोपून जावत जा, फक्त पाय वगैरे खाली गेला नाही पाहिजे, एवढं सांभाळून.
माझं बेलार आहेत ना बेलार, त्या बेलारांना कुलप करायची होती.
हा,
त्या बेलारांची कुलप करणार गावात का म्हणा माणूस तुमच्या संग येईल का कोण?
आता ते तर माहिती नाही मला. हम्म. मी तुम्हाला सांगून देतो ही बॅटरी कशी चालू करायची, खोलायची, त्याचं चार्जिंग पण लावायची. हे तुमचं बोर्ड आहे ना इथं लावलेलं, याच्यावरती तुम्ही चार्जिंग करायची त्याची, याच्यावर.
चार्जिंग नाही केली तर चालायची नाही ना.
हम्म, ती कसं एकदा चालली की त्याचं चार्जिंग जोपर्यंत आहे त्यामध्ये पॉवर तोपर्यंत ती चालणार. मग त्याचा अ, उजेड थोडा कमी पडेल. जसा जो उजेड कमी पडला ना तुम्ही इथं लावून द्यायची, परत ते थोडा अ, एक दोन तास ठेवायची, एक दोन तास ठेवून त्याला काढ काढून घ्यायची परत. त्याला वायर वगैरे आहे ते मी लावून देतो तुम्हाला.
हम्म?
वायर लावू नका, करंट बसेल मला का हे होईल, तर ते राहून जाऊ द्या.
हा.
नंतर हे राहिलं ना मग चांगल्या माणसापासून मी त्याला चार्जिंग करीन.
हा हा कोणी आलं इथं, जर कोणी आलं ना, कोणीही येऊ दे इथं, त्याला त्याला पहिलं सांगून द्यायचं मला हे चार्जिंगला लावून दे, तो आल्यानंतर तुम्हाला चार्जिंग करून देत जाईल.
चांगला आला हा, तो येतो बकरे गुरं घेऊन तो माणूस, तो ते करील मा- माझी चार्जिंग करायला येईल तो.
प्रत्येक हा. हा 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 कोणी पण आलं ना इथं त्याला सांगायचं तुम्ही की चार्जिंग संपली की चार्जिंगला लावून द्यायचं, एक दोन तास ठेवून, म्हणजे रात्रीचं तुम्हाला कामात पडते, बाहेर जायचं काम पडलं किंवा गुरांना शोधायचं काम पडलं, इकडं गुरांकडे जायचं काम पडलं तर तुम्ही जाऊ शकता हे असं लावून.
तर चांगलं माणूस आहे. हं.
अंधार म्हणजे उ- आता कुठच्या कुठं पाय पडते बघू शकता ना. हम्म? याच्यामध्ये आता कुठं पाय पडलाय, रात्रीचा कुठं पाय पडला या दगडांमध्ये तर पडलं पडसालच हो.
बापा बाबा हो, माझ्या माझ्या भावना परमाने रे, माझ्या काही नव्हतं. त्या बाहेर माती आहे ना माती, तसलं गिरणीतनं पीठ मला खायला घातलं आणून. किड त्यात आळ्या पोटे, अजून त्यात गिरे काचा गारा आतलं घातलं खायला मला.
हा. हा.
लई गरीब गरीब परिस्थिती होती. आम्ही अख्ख्या दिवसाला म- महिना महिना निश्चित भाजी खाली, निश्चित भाजी, अन्नच नाही मिळालं आम्हाला.
हा.
त्याला आई नाही बाप नाही. माझा आई बाप होता, माझ्या आई बापानं मला हे सर्व दिलं, पण त्याला कोणच नाही ना.
हम्म हम्म. हो.
मग त्याला जो मग त्या माझ्या बापाने मी त्याचा सांभाळ केला आणि एवढं सगळं राष्ट्र माझ्या बापाने त्याला पुरवार केलं.
हम्म.
जमीन बिमीन घर दार सगळं पुरावा केला बापाने. आता बाप संपल्यानंतर कोण घेतात?
भात संपल्यानंतर तसं काही राहत नाही आजी, कारण जाऊ दे आता तुम्हालाच जगायचं आहे सर्व काही आणि तुमच्याकडेच आहे, तुमचा तुम्हाला तुमचंच बघावं लागेल, कारण इथं कोणी येणार नाहीये.
नाही नाही नाही,
हा, आता आमच्यासारखे थोडीशी मदत करतील पण कसं आयुष्यभर तर पुरू शकत नाहीत ना. आम्ही एकदा तुमचं घर बांधून दिलं किंवा तुम्हाला पाण्याची सोय लावून दिली की संपलं आमचं. आम्ही आधीमध्ये आधीमध्ये तुम्हाला बघू बघायला येत जाईल आम्ही महिन्यातनं, कारण तुमची परिस्थिती आहे का चांगली, सुधारली का?
परत नाही ना तुम्ही येणार? असं ना.
हा, कारण तुमच्या सोबत वाईट वगैरे काही झालं, काही आजारी पडले तर ते पण बघायला आम्हाला यावं लागते ना.
हा. हो ना.
त्यामध्ये आधीमध्ये आम्ही तुम्हाला बघायला येत जाऊ.
बरं बरं चालेल.
हा.
ते सगळं चालेल. तिथं सगळं जिथल्या तिथं माझं करून ठेवा आणि येऊन बघून जात जावा.
हो,
जर संपली ना तर माहिती सुद्धा तुम्ही.
तेच म्हणतोय, कारण इथं कोणीच नाही, तुम्हाला कशाने काय झालं तर इथं कोणी येणार नाही, त्यामुळे आम्हाला येऊन बघावंच लागत जाईल महिन्या दोन महिन्यात.
बरं बरं.
चला तर मी तुम्हाला आता याचं सांगून देतो एवढं आणि आम्ही निघतो.
सांगून नाही, दाखवून ठेवा ना, ह्या दाखवा.
हा, दाखवतो मी तुम्हाला सर्व दाखवतो ते काढून, आणि हे पण तुम्हाला खोलून दाखवतो. हे खोलून दाखवतो. हे बघा, हे मोठं आहे, भरपूर मोठं आहे, तुमच्या अंगावरती बसल एवढं आहे ते.
गाणी खाली नका.
रात्रीचं झोपायच्या एवढं हे घ्यायचं अंगावरती, थंडीची म्हणजे कसं तुम्हाला गार नाही वाटलं तर. आणि ते चटई तर आहेच खाली टाकायला. परत हे खोलून दाखवतो बघा, बघा उजेड पडते ना दादा,
सध्या ते कुठं हे कुठं करायचं, दाबायचे कुठं?
हम्म दिसतंय ना पुढं? ना मग मध्ये ठेवलं की बंद पडते, बंद राहते. मागं ओढलं की मागचा लाईट लागते आणि पुढं ओढलं की पुढचा लाईट लागते. आता मागं ओढा थोडं मध्ये, हा लागला मागचा.
हम्म. पुढचं लागा ना ना.
आता पुढचा पुढचा लागला. हे बघा इकडे, हे इथं तो उजेड पडते.
हा हं, हं, हं.
आता इथून तुम्हाला असं जर गुरांकडे बघायचं असलं तर तुम्ही इथून असं गुरांकडे बघू शकता, असं लाईट मारून उजेड दिसते बघा, होत आहे ना असं पुढं.
हं, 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 हं,
आता तुम्हाला जर हे बंद करायचं असलं तर हेच काळं बटन थोडं थोडं मागं ओढायचं, फक्त मध्ये घ्यायचं, म्हणजे दोन्ही लाईट बंद होतात.
हं.
आणि पाठीमागचा जर लावायचा असला तर हे मागं ओढायचं असं, मागं ओढून,
पाठीमागचं कंच हं, तेच ते ते हं, मला ते बटन दाखवा मला.
हा ते एकच बटन आहे, हे एक काळं आहे इथं खाली होते असं, हा बस दोन्ही बंद झाले. त्याला कळलं का चालू बंदचं?
हं,
आणि तुम्हाला हे बटन जर तुम्हाला दिसलं नाही अंधारात तर उजेडात लाईटाच्या जवळ जायचं, बघायचं बटन कुठं आहे काळं. हम्म काळं बटन बघितलं ते पुढं पुढं ढकललं की ते पुढचा लाईट लागेल, आणि मध्ये ठेवलं तर बंद होणार दोन्ही पण.
हं,
मागं ओढलं तर मागचा लाईट लागेल. आणि हेच असं तुम्ही एखाद्या वेळेस लाईट वगैरे गेली, मागं करून बटन असं तुम्ही एखाद्या दगडावर किंवा कुठं ठेवून असं तुम्हाला उजळ उजळ मिळते बाहेर. म्हणजे तिथं जर स्वयंपाक बनायचा असला, जेवण बनायचं असलं, असं ठेवून तुम्ही बघा. आता इथं ठेवलं मी, पूर्ण तुमचा तुमच्या घरातलं पूर्ण उजेड दिसते, दिसतंय का? हम्म हा त्याचा पट्टा आहे, पट्टा लावून देऊ का तुम्हाला?
हं,
म्हणजे गळ्यात लटकायला बरं पडते बॅटरी. पट्टा लावून देतो. आणि ही वायर हम्म हे बसला, हे असं गळ्यात टाकलं, असं गळ्यात टाकलं, इथं हातात ठेवायची अशी, असं पुढे ढकललं की पुढला लाईट लागते, मागं ढकललं की मागला लाईट लागते.
हं, हं.
मध्ये ठेवलं असं तर बंद होते. आता हे चार्जिंगचं सांगतो तुम्हाला, इथं लाईट लागते लाल लालवाला.
हां, हां, हां.
आता हे चार्जिंगला लागली, इथं लागलं हे चार्जिंगला अशी.
हं.
झालं ना चांगला, आता समाधान झालं ना, अंधाराचं टेन्शन गेलं.
आता तुम्ही रात्र लय झाली.
बघा लाईट गेली ना तुमच्या घरची, हे बघा आता मी चालू करतो.
हं.
हा बघा चालू केली, दिसते का तुम्हाला सगळं?
हा, हो.
पडला उजेड? हा.
आणि ते बरोबर व्यवस्थित वापरायचं झोपायच्या वेळेस.
हं, हं.
आणि ही याची वायर कुठं ठेवू? केबल याची काढू का? तर डबा कुठं टाकला तुम्ही?
ते
टाकला का?
नाही रात झाली ना आता म्हणा, नाही तर राहत नाही.
हा हा हे बघा हे नाही नका, आम्ही तिकडे राहू बाहेर, तिथं माझे मामा राहतात.
मग आता पुण्याला काय कधी जाणार तुम्ही?
वेळ नाही लागत मला, दोन तास लागतात जायला फक्त.
हं, हं, हं.
हे यामध्येच टाकतो.
तसं हं,
मग असा लावून घेतला, तुम्हाला चार्जिंगची गरज पडली की ही वायर काढायची आणि तिथं लावायची चार्जिंगला.
हं.
कोणाला पण सांगायचं कोणी आलं की इथं.
तो येतो पोरगा खालचा, तो चांगला माणूस आहे.
हा त्याला सांगून द्यायचं संपल्यावर. हे इथं ठेवतो, हे इथं ठेवतो.
तो देतो बाबा लावून. हो.
आता तुम्ही बंद करून दाखवा मला एकदा ती. हा लाईट, ते काळं बटन आहे वरती याच्या, असं हाताच्या जवळ ठेवायच्या इथंच. हा तीच मागं घ्या थोडं, पुढलं लागलं तर बस बंद झालं. कळलं ना आता?
हं.
चला मग येतो आम्ही.
आता माझ्या राजे तुम्ही तुम्हाला येऊन जातो.
हं नका नका राहू द्या, मी मदत करणं माझं काम आहे.
हा माझ्या हा बाबा हो राजे कशी आलं माझ्यासाठी तुम्ही तुम्हाला जेवण
चला आजी येतो. चला रडू नका, रडू नका आजी. आजी माझं मन असतं ना तुम्ही, मी इथं एकटं जरा मी राहिलो असतो तुमच्यासोबत, कारण मला असं बघूच वाटत नाही. रडू नका.
बिन भाकरीची जात आता जर रातची कवा जायचं तुम्ही?
नाही जा तुम्ही, राहू द्या, तुम्ही रडू नका.
जावा, रात झाली, जावा तर दिसायचं नाही खाली.
हा चला ते इथं ठेवू देऊ का?
ते असून जाईना बाहेर आणि तू गुराला
हा हा गु- गुरांसाठी आता तुम्ही गुरं बघायला जाल ना, तर ते सांभाळून ठेवा. रडू नका आजी. आजी मी रडण्यासाठी आलो का इथं? आजी रडू नका ना, आम्हाला पण बरं नाही वाटत, नाहीतर आम्ही जाणार नाही बरं तुम्ही रडसाल तर.
इथं थांबा, मी भात घालते, भात खावा आणि मग तुम्ही सगळं सामान आहे घरात करते मी का खायला तुम्हाला जेवण करते.
नका नका नका, मी असताना एकटा तर मी थांबलो असतो, पण कसं याला कामाला जायचं आहे.
आणि काय ते इथं घाण, त्याच्यामुळे मी माणसाला काय म्हणत नाही.
हम्म.
माझा जीव तळ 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 करतो. मी जीवाचं लाई होती माझ्या.
सगळी लोक जमली तर मी आपल्या जीवाला आपल्या जीवात घेतलंय की मी निदान जवळजवळ काहीतरी पाच पन्नास किलोचं जेवण करीन मी येडवाकडं.
ना काय एकाच दिवशी होणार हे, पण सर्वच होणार.
एकाच दिवशी करणार आहे, एकाच दिवशी करायची म्हणा, पण सगळी लोक जमली पाहिजेत ना.
जमतील जमतील सर्व जमतील. मी मला तुमचं पासबुक दाखवा, मी माझ्या याच्यामध्ये व्हिडिओमध्ये टाकतो.
आता जम ते बाजू बाजूला ठेवले, आता नाही परत आले होते म्हणा दाखवीन मी.
बरं, तोपर्यंत मी माझ्याच याच्यावरती बघतो, तुमचं नाव वगैरे सर्व टाकून देतो आणि तुमच्यापर्यंत जेवढी मदत पोहोचणार तेवढे आम्ही प्रयत्न करतो. चला तर आजी, मग आम्ही येतो. हा, हे बघा लाईट पण आलेली आहे आता.
जा जा बाबू,
हा चला येतो आम्ही.
जा जा बाबू, जा रात्र झालेली आहे, इथं काल
फक्त जे मी दिलेलं आहे ना ते व्यवस्थित ठेवा. चटाईवरती ठेवली आहे आणि ते आतमध्ये टाकलं तुम्ही.
हा
हे बॅटरी तुमच्या हातात आहे, व्यवस्थित सांभाळा फक्त. कोणी आलं तर तर चला आजी, मग निघतो आम्ही.
रात झाली, रात झाली मना गुरं बघा, गुरं बघा मना रात्र झाली
बघू शकता मित्रांनो आजीची अवस्था.
ना, लय त्यांनी माझं हे केलं पाप्याना भगवाना.
हा हा त्या परिस्थिती ते देवामुळेच होत आहे सर्व. बघू शकता मित्रांनो, आजींना खूप मदतीची गरज आहे. आपल्याकडून जेवढी होत असेल तेवढी मदत आपण आजीला करावी, कारण मी एकटा तर एवढी मदत करू शकत नाही. मी तर म्हणतो अगदी पाच रुपयापासून ते दहा रुपयापर्यंत आपण मदत करू शकता. त्याकरिता मी माझ्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये राहणार आहे. याकरिता आपण आजींना मदत करावी. आजीचं घर आपल्याला लवकरात लवकर बांधायचं आहे, कारण आजी ह्या एवढ्या घनदाट जंगलामध्ये एकटेच राहतात. त्यामुळं मी विनंती करतो आपणास की आपण आजींना मदत करावी. नका आजी, तुम्ही दरवेळेला असं पाया पडताल तर मग येणार का मी परत?
नका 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 जीवाला जरा
उलटा मला तुम्ही फक्त आशीर्वाद द्या, दुसरं काहीच नका देऊ.
आशीर्वाद आहे माझा, भरपूर आहे, भरपूर मी देणार आहे.
हा हम्म.
मी फार आईबापाची लय एवढीशी एवढीशी तशी आई वा वारली पाच महिने चार महिन्याची येते तेव्हा, तसं गावातल्या लोकांनी बाईने मला जतन केली आणि भावानी बहिणीने माझी केली, बापाने ना.
हम्म. हा. हम्म. चला आता तुमचं गुरु गुरु आहे ना?
मी आता गुरांना जाते कुठेतरी गुरं बघते आता या ह्या बांधा परत यायचे खालती.
हा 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 चला तिथपर्यंत. ह्या याच रस्त्याने जायचं ना?
हा त्याच्यापासून जावा, तुम्हाला दाखवते मी.
हा. तुम्ही कुठल्या रस्त्याने जाणार आहे?
मी इकडे जाणार ह्या बाजूला.
तिकडे जाणार आहे का? गुरं तिकडेच असतात,
हा तिकडे गुरं तिकडे जा गेली असली तर बघते मी.
फक्त सांभाळून.
गुरं तिकडे गेले असते बघ.
बिबट्या वगैरे काही येत नाही ना इथं?
हा?
बिबट्या वगैरे
बिबट्या बिबट्या आलं त्याला मी काय देत नाही.
नाही देत नाही तुम्ही, पण कसं आता आम्ही जाणार आहे त्यामुळे विचारलं.
नाही, बिबट्याला मी नाही देत. कारण मी म्हणजे त्यांची रानातली ते ते काय करतात आपल्याला.
हा हा
तर त्यांना मी काय पाठीने आता हुसकावलं की गेले ते.
हा
पाठी नाही मी लावत, पण आपला हा वर हात करायचा नाही तर मग आम्ही इकडे तुम्ही ठीक नाही, इकडे नाही.
का तुम्ही? आम्ही इथनंच जाणार आहे.
थांबा थांबा, तुम्हाला रस्ता दाखवतो मी. तिकडे जाऊ
आजी चप्पल वगैरे घसरत नाही ना खाली?
ना.
हम्म. हा
त्या रस्त्याने आधी नीट जायचं खाली, गावात जायचं सरळ.
हा रस्ता गावात जाते का सरळ हा रस्ता?
हा सरळ गावात जातो.
पण आम्ही गाडी इकडं लावली.
अरे देवा, तिकडे लावले का?
हा, आता पुढच्या वेळेला जर आलो ना तर इकडनं येणार गावात मी.
तिथं खाली लावायची, तिथे घर आहे.
आता तिथं सांग, मी येतो आजी. हा, मला विसरू नका, फक्त माझं एवढंच बोलणं आहे.
नाही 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 देवा, तुकाच माझे बाबा रामते जिकडे तिकडे.
हम्म. तुम्हाला काही आठवलं नाही ना, फक्त बुलढाणा पाचशे मीटर लक्षात ठेवायचं बस.
नाही नाही. हा बर.
चला येतो मग मी.
या
चला मग येतो आम्ही आता.
या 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 बाबा हो.
हा आजी सांभाळू ना आता गुरांना बघा, अंधार जर झाला तर घरामध्ये चालले जाऊ तुम्ही, जास्त वेळ थांबू नका बाहेर.
जा.
ठीक आहे, मग येतो आम्ही. हा.
जा.
जर तुम्हालाही सगुना आजींची मदत करायची असेल तर मी डिस्क्रिप्शनमध्ये ना एक नंबर देत आहे, त्यावरती आपण सगुना आजींना मदत करू शकता. तुम्ही केलेली मदत ही शंभर टक्के आजींपर्यंत पोहोचणार. तसेच ज्यांनी मदत केली आहे त्यांचं नाव आणि नंबर मी पुढील व्हिडिओमध्ये नक्कीच टाकणार आहे. मित्रांनो, जर तुम्हालाही हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करा, तसेच सबस्क्राईब पण करा. आपण आपल्या पुढच्या भागात पुन्हा भेटूया आणखी एका अशा प्रेरणादायी कहाणीसोबत. तोपर्यंत स्वतःची आणि इतरांची काळजी घ्या.